मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला आणखी एका दिवसाचा वेळ दिला आहे. सरकारच्या शिष्टमंडळाने मनोज जरांगे यांना मराठा आरक्षणाबाबतचा नवा GR दिला होता. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी सविस्तर भूमिका मांडली. यावेळी त्यांनी सगळे सोयऱ्याच्या मुद्द्यावरून सरकारला आज एका दिवसाचा वेळ दिला. सरकारने आज रात्रीपर्यंत सगळे सोयऱ्याच्या मागणीचा GR तयार करावा. आम्हाला आज रात्रीपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत GR तयार करून द्या, अन्यथा उद्या आमचा मोर्चा मुंबईच्या आझाद मैदानाच्या दिशेने निघेल, असा मोठा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिला. विशेष म्हणजे आरक्षण मिळालं किंवा नाही मिळालं तरी आझाद मैदानावर जाणार म्हणजे जाणार, असं मनोज जरांगे पाटील यांनी ठामपणे सांगितलं आहे. यासोबतच त्यांनी सरकारला उद्देशून एक इशारा देखील दिला आहे. ते म्हणाले, न्यायासाठी आम्ही येथे आलो आहोत. आपले पोरं या शहरात उभे आहेत. लेकरा बाळांना पाणी लागलं तर पाणी द्या, त्यांना साथ द्या. गोरगरिबांच्या मराठ्यांना डिवचलं तर महाराष्ट्रातील मराठा समाज मुंबईत येईल, हे लक्षात घ्या. आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न झाला तर मराठ्यांनी घरात थांबू नका, झाडून पुसून मुंबईत या, करोडोने या, असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे.